नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला झटपट घरगुती चिकन तंदुरी मसाला किंवा चिकन टिक्का मसाला कसा बनवायचा ते दाखवत आहे. तर चला मग बघूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे बोनलेस आहे, एक 2-3 पीस जरा बोनवाले आहे, जरा लेग पीस वगैरे. हे स्वच्छ धुवून याचं पाणी निथळून घेतलं. अर्धा लिंबाचा रस यावर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यावर आपल्याला एक 4 ते 5 चमचे दही टाकायचं आहे. तर घट्ट दही आहे हे घरगुती, ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा घरगुती काळा मसाला किंवा चिकन मसाला वापरू शकतो, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि यामध्ये आपण थोडंसं जिरा पावडर टाकायचं आहे अर्धा चमचाभर आणि 1 चमचा भरून कश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायचे, साधारण 1 तास तरी मॅरिनेशन व्हायला हवं, म्हणजे पीस असे छान सॉफ्ट होतात, ज्यूसी बनतात, खायला चव येते ह्या पीसेसची. तर इथे मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून आता आपण हे 1 तास मॅरिनेट करून घेऊया. 1 तासानंतर बघा हे छान मॅरिनेट झालेलं आहे, पीस मस्त सॉफ्ट झालेले असतात. आणि आता आपण गॅसवर ग्रिल पॅन ठेवूया किंवा साधा नॉनस्टिकी पॅन ठेवला तरी चालेल. त्यावर आपण बटर किंवा तूप टाकून घ्यायचं आणि हे चिकनचे पीसेस सगळे असे ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे हे छान शेकल्या जातात दोन्ही बाजूने. तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण अशा पद्धतीचं छान चव येते. दोन्ही बाजूने छान असे हे बघा मस्त असं फ्लेवर येतो शेकून घेतल्यावर. तर दोन्ही बाजूने आपण एक 4-4 मिनटं आपण असं शेकून घ्यायचं, म्हणजे हे छान असं तंदुरी फ्लेवर यामध्ये येतो. आणि आता हे आपण लो फ्लेमवर करून एक पुन्हा 5 मिनटं ठेवून द्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळी तेल आणि 2 ते 3 चमचे मी इथे साजूक तूप टाकून घेत आहे. त्याऐवजी तुम्ही बटर पण वापरू शकतात किंवा संपूर्ण तूप पण वापरू शकतात. आता इथे तेल तूप छान गरम झालेलं आहे. 2 कांद्यांची पेस्ट करून घेतली मी आणि ती पेस्ट टाकून आपल्याला मस्त सोनेरी रंगावर परतायची आहे. इथे कांदा हा परतायला वेळ लागतो, तर छान सोनेरी रंगा येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. बघा मस्त इथे कलर बदललेला आहे, मस्त सोनेरी रंग झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि पुन्हा मिक्स करायचं, परतायचं. आता यामध्ये आपण 1 चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि तीही मिक्स करून मस्त परतून घ्यायची आहे.
मस्त फ्लेवर येतो मिरची आलं लसूणमुळे. हे छान परतून झालेलं आहे बघा. आता इथे आपण 2 लाल टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, म्हणजे 2 टोमॅटो बारीक कापून मी मिक्सरमध्ये टाकून फिरून घेतले मस्त आणि याची पेस्ट करून ती टाकून घ्यायची. मस्त मिक्स करायचं आणि यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आत्ताच आणि त्यानंतर हे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो आणि तेल पण लवकर सुटतं आणि सगळ्या मसाल्यांना छान फ्लेवर येतो. आता इथे आपण बघा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर इथे आपण 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे धना पावडर, 1 चमचा काळा मसाला किंवा चिकन मसाला आणि 1 चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, त्याने रंग छान येतो म्हणून. आता हे मसाले आपण मिक्स करून परतून घेऊया लो फ्लेमवर मस्त तेल सुटेपर्यंत. छान असं तेल सुटतं, लो फ्लेमवरच परतायचा. त्यानंतर इथे मी 10-12 काजू पाण्यात भिजवले होते एक 15 मिनटं, त्याची मी पेस्ट अशी करून घेतलेली आहे मस्त मिक्सरमध्ये फिरून. ती पेस्ट आपण टाकून घ्यायची आणि मस्त मिक्स करायचं आहे लो फ्लेमवरच. छान फ्लेवर येतो त्यामुळे एकदम स्मूथी टेक्स्चर येतं, मसाल्यालाही छान चव येते. मस्त इथे आपण आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, लो फ्लेमवरच करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आपण पीस मस्त असे तंदुरीचे करून ठेवलेले आहे ते टाकणार आहोत आपण डायरेक्टली मसाल्यामध्येच. तर इथे एक एक करून आपण हे पीसेस जे आहे चिकनचे ते टाकून घ्यायचे आहे. मस्त असे हे टाकून घेतले की त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होणार आणि छान असं चिकन मसाला मस्त एकजीव झाल्यानंतर छान चव येते. मग एक 2-3 मिनटं आपण हे परतून घ्यायचं आहे चिकन आणि मसाला एकजीव करून. त्यानंतर आपल्याला हवं असेल तर यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे, कारण आपल्याला चिकन अजून थोडं शिजवायचं आहे आणि छान असं मग फ्लेवर येतं. तर मी यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि छान अशी लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी मस्त शिजवायची आहे. तर झाकण ठेवून इथे मी मस्त सुरुवातीला 10 मिनटं ठेवलेलं आहे. त्यानंतर एकदा आपण खालीवर करून घ्यायचं, म्हणजे चेक करायचं चिकन पीसेस छान असे सॉफ्ट आणि ज्यूसी व्हायला हवे. त्यामुळे मस्त एकजीव करून घेतलं, खालीवर करून घेतलं की त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकू आणि पुन्हा झाकण ठेवून हे आपण 10-15 मिनटं लो फ्लेमवर शिजून घेऊया. म्हणजे पीसेस छान शिजले जातात किंवा चिकन शिजेपर्यंत तुम्ही शिजून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त छान असं दाटसर हे चिकन झालेलं आहे, मसाला एकदम मस्त दिसत आहे, खूप छान चव येते याला.
यामध्ये वरून जर तंदुरी मसाला असेल तर थोडा थोडा अर्धा एक चमचा टाकला तर अजून छान फ्लेवर येतो. किंवा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी तुम्ही कोळसा गरम करून वाटीत ठेवायचा, त्यावर थोडं तूप किंवा बटर टाकून हे झाकून ठेवायचं, त्याने छान असा स्मोकी फ्लेवर येतो ह्या चिकनला, तर अजूनच छान चव लागते मग. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हो, आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.